नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, Mahavitaran मार्फत लातूर जिल्ह्याअंतर्गत शिकाऊ उमेदवार भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये अधीक्षक अभियंता Mahavitaran मंडळ कार्यालयाअंतर्गत ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये मित्रांनो इलेक्ट्रिशियन ट्रेडच्या 67 जागा आहे आणि वायरमन ट्रेडच्या 67 जागा आहे. अशा प्रकारे 134 जागा यामध्ये त्यांनी दिलेल्या आहेत. यासाठी फक्त लातूर जिल्ह्यातील उमेदवारच अर्ज करू शकणार आहे. इतर जिल्ह्यातील उमेदवारांचा यामध्ये विचार केला जाणार नाही आहे. त्यामुळे इतर जिल्ह्यातील उमेदवारांनी जर अप्लाय करायचं असेल तर मित्रांनो रेल्वे अप्रेंटिससाठी मी सकाळी व्हिडिओ टाकलेला आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर तो तुम्ही बघू शकता. चला तर मित्रांनो जाणून घेऊया या भरती संदर्भात अधिक अशी माहिती. तर मित्रांनो यामध्ये जे ऑनलाईन अर्ज आहे हे तुम्हाला 18 डिसेंबर ते 24 डिसेंबर 2023 पर्यंत करता येणार आहे. यामध्ये दोन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे, एक आहे ऑनलाईन पद्धत आणि एक आहे ऑफलाईन पद्धत. यामध्ये मित्रांनो या 134 जागा ज्या आहेत या वेगवेगळ्या विभागानिहाय त्यांनी वर्गीकृत केलेल्या आहे, ज्यामध्ये लातूर विभाग, उदगीर विभाग आणि निलंगा विभाग अशा प्रकारे तीन विभागांतर्गत या जागा त्यांनी वर्गीकृत केलेल्या आहे. या तीनपैकी तुम्ही ज्या विभागांतर्गत येत असाल, लातूर जिल्ह्यातील जे रहिवासी आहे त्यापैकी तुम्ही ज्या विभागात राहत असाल त्या विभागात तुम्हाला अर्ज करायचा आहे. जर तुम्ही जास्त विभागासाठी अर्ज केला तर त्याचा विचार केला जाणार नाही आहे. यामध्ये तुम्ही जेव्हा ऑनलाईन अर्ज कराल त्यानंतर त्याची प्रत आणि इतर कागदपत्र जे आहे हे तुम्हाला संबंधित कार्यालयामध्ये सादर करणे गरजेचं आहे. तर यासाठी कोणकोणती कागदपत्र तुम्हाला सादर करायचे आहे, ज्यामध्ये शैक्षणिक प्रमाणपत्रामध्ये ITIची गुणपत्रिका, ITIचं सर्टिफिकेट, 10वीची गुणपत्रिका, 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट, जातीचा दाखला, आधार कार्ड, रहिवासी असल्याचा दाखला इत्यादी कागदपत्राच्या झेरॉक्स प्रती तुम्हाला संबंधित कार्यालयात सादर करणे गरजेचं आहे. यासाठी ऑफलाईन कागदपत्र सादर करण्याची शेवटची तारीख 24 डिसेंबर 2023 राहणार आहे. यासाठीचा कार्यालयाचा पत्ता त्यांनी दिलेला आहे, Mahavitaran मंडळ कार्यालय, लातूर, साळे गल्ली, जुने पॉवर हाऊस, लातूर. या कार्यालयामध्ये तुम्हाला स्वतः कागदपत्र सादर करायची आहेत. यामध्ये ह्या कागदपत्राच्या प्रती ज्या आहेत या झेरॉक्स प्रती असल्या पाहिजे आणि त्यावरती तुम्हाला तुमची स्वतःची साईन करणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये अप्रेंटिसचा जो कालावधी आहे हा एका वर्षाचा राहणार आहे आणि जे अप्रेंटिसचा जो पण नियम राहतो त्यानुसार तुम्हाला यामध्ये विद्यावेतन दिलं जाईल. तर यासाठी मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन असं दोन्ही प्रकारे अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्जाची लिंक 18 डिसेंबर 2023 रोजी ॲक्टिव्ह होणार आहे. लिंक ॲक्टिव्ह झाल्यानंतर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती याची लिंक मिळून जाईल. त्यामध्ये तुम्हाला ट्रेडनुसार आणि विभागनिहाय जे आहे याच्या लिंक मी तुम्हाला उपलब्ध करून देईल. सध्या तुम्हाला ही जाहिरात डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला माझ्या वेबसाईटची लिंक दिलेली आहे jobs247marathi.in, त्यावरती जाऊन तुम्ही ही जाहिरात डाउनलोड करू शकता आणि या संदर्भाची इतर तपशील जो आहे हा मराठी भाषेमध्ये वाचू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.